समर्थ. तुमचे पैसे वसूल होत नाही, तुमचे पैसे कोणी देत नाही, बुडवलेले आहे, व्यक्तीकडे फेऱ्या मारून मारून सुद्धा तुमचे पैसे वसूल होत नसेल किंवा तो व्यक्ती तुम्हाला तुमचे पैसे देत नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करावा बघ बघा रोज संध्याकाळच्या टायमाला आपल्याला देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर त्या माणसाचं चिंतन करायचं, स्मरण करायचं की याने माझ्याकडून पैसे घेतलेले आहे, देवा याने माझे पैसे दिलेले नाही, याला बुद्धी द्या, सदबुद्धी द्या, असं देवाजवळ चिंतन करायचं आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला एक तांबड्या कलरची गुंज जी वरच्या साईडला दाखवलेली आहे, तांबड्या कलरची गुंज घ्यायची, एकच घ्यायची, एकवीस दिवसापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तांबड्या कलरची गुंज घ्यायची, मारुती रायांच्या पायाजवळ ती ठेवायची आहे. मंदिरात जायचं, मारुती रायांच्या पायाजवळ ठेवायचं, त्यांना विनंती करायची की जो व्यक्ती माझ्याकडून माझे पैसे घेतलेले आहे परत देत नाही, मी त्याच्या घराच्या फेऱ्या मारून मारून थकलो, आ, विनंती करतो तरीसुद्धा तो माझे पैसे द्यायला येत नाही किंवा त्याने माझे पैसे बुडवलेले आहे, अशी मारुती रायांना प्रार्थना करायची आणि बघा घरी यायचं. असा करून बघा एकवीस दिवसापर्यंत तुमचे कितीही अडकलेले पैसे असू द्या, कोणी घेतलेले असू द्या, दहा बारा दिवसात तुमचे पैसे तुम्हाला तो व्यक्ती द्यायला येईल. आणि हा अनुभव सिद्ध आहे, भरपूर लोकांचा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. अडकलेले पैसे असतील तर हा उपाय निश्चित करा, अनुभव येईल. माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.